आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा मे दोन हजार चोवीसला शुक्रवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांमधील एक मुहूर्त आहे आणि या दिवशी जे आपण उपाय करतो लक्ष्मी प्राप्तीसाठी ते अत्यंत प्रभावी मानले जातात. जे काही वर्षभरामध्ये आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आलेले आहेत किंवा आर्थिक समस्या आलेल्या आहेत त्या दूर करण्यासाठी अक्षय तृतीये दिवशी नक्कीच तुम्ही काही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय हे केले पाहिजेत. यामुळे वर्षभर जे येणारं वर्ष आहे ते आपल्याला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जातं. घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि आपल्या प्रयत्नांना किंवा आपल्या मेह मेहनतीला फळ मिळतं आणि नक्कीच त्याचा चांगला मोबदला आपल्याला मिळतो. किंवा बऱ्याच लोकांना खूप कष्ट करून देखील त्याचा फायदा होत नाही, वर्षभर आर्थिक प्रगती होत नाही, भरभराट होत नाही. जे काही त्यांनी प्लॅन केलेले आयडिया असतात तर त्या देखील सत्यात उतरत नाही किंवा पैसा जो आहे तो पाण्यासारखा वायफळ खर्च होतो. तर बघा, हा जो उपाय आहे अक्षय तृतीये दिवशी आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि माता लक्ष्मीचा आपल्यावरती अखंड असा आशीर्वाद राहतो, कृपा आशीर्वाद राहतो. सर्वांनी हा उपाय अक्षय तृतीये दिवशी जरूर करायचा आहे. घरातील महिलांनी जर हा उपाय केला तर खूपच उत्तम, कारण बघा घरातील जी महिला असते ती घराची लक्ष्मी असते, गृहलक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेला उपाय जो आहे तो नेहमी प्रभावी ठरतो. त्यामुळे घरातील महिलेने जर अक्षय तृतीये दिवशी हा उपाय केला तर त्याचा तुम्हाला दुपटी तिपटीने फायदा हा होणार आहे. जर घरातील महिलेला हा उपाय करणं काही कारणांमुळे शक्य नसेल तर घरातील मुलीने किंवा मग घरातील जे कोणी जेंट्स असतील त्यांनी केला हा उपाय तरीही चालेल. लगेचच बघूया की हा उपाय कसा करायचा, कधी करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश लागणार आहे किंवा तुम्ही याऐवजी चांदीचा कलश वापरू शकता, तुमच्याकडे चांदीचा कलश असेल तर, किंवा तुम्ही स्टीलचा देखील तांब्या जो असतो तो वापरू शकता. पण शक्यतो तुम्ही हा जो उपाय आहे तो तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशामध्ये करा. अगदी शक्य नाही तर स्टीलचा तांब्या देखील वापरू शकता. तर बघा, अक्षय तृतीये दिवशी तुमच्याकडे जर असा कलश नसेल तांब्याचा तर अवश्य तो घेऊन या, कारण अक्षय तृतीये दिवशी धातूची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. चांदी किंवा मग तांबे किंवा पितळेचा तुम्ही असा कलश आणू शकता आणि त्याचं पूजन तुम्ही करू शकता आणि हा उपाय देखील करू शकता.
हा उपाय तुम्ही अक्षय तृतीये दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती करू शकता, पहाटेच्या वेळेला करू शकता किंवा मग तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. फक्त बारा ते चार या दुपारच्या वेळेमध्ये हा उपाय शक्यतो करू नका. एकतर सकाळी तुम्ही दहाच्या आत करा किंवा मग संध्याकाळी तुम्ही साडेपाच ते आठपर्यंत हा उपाय, साडेपाच ते साडेआठमध्ये हा उपाय करू शकता. तर यासाठी असा तांब्याचा कलश आपल्याला घ्यायचा आहे, तो कोरडा करून घ्यायचा आहे चांगला स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकू मिक्स करायचं आहे. फक्त कुंकूच नाही तर त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद पण मिक्स करा आणि हळद आणि कुंकवाने अशा प्रकारे स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचे कलशावरती. कुठल्याही शुभ कामाची सुरुवात ही स्वस्तिक काढण्यापासून होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला तांदूळ ओतायचे आहेत. तांदूळ जे आहेत ते घरातील तुम्ही वापरू शकता. शक्यतो अखंड असे तांदूळ असावेत, तुटलेले नसावेत. किंवा तुम्ही या उपायासाठी पावशेर तांदूळ, अखंड तांदूळ असतात ते आणू शकता. आता कलशाला हळद कुंकाची पाच पाच बोटे लावायची आहे आणि त्याचबरोबर या तांदळामध्ये हळद कुंकू थोडंसं टाकायचं आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सुपारी घ्यायची आहे आणि सुपारी जी आहे ती तांदळामध्ये अशी दाबायची आहे. सुपारी हे गणपतीचं प्रतीक असतं, त्यामुळे आपल्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी राहावा यासाठी सुपारी वापरायची. हळकुंड एक टाकायचं आहे यामध्ये. हळकुंड टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात, आपला गुरुग्रह प्रभावी होतो. त्यानंतर अकरा वेलची, हिरव्या वेलची घ्यायच्यात, त्या या तांदळावरती ठेवायच्यात आणि अकरा लवंगा घ्यायच्यात. लवंगा घेत असताना तुटलेल्या नसाव्यात, चांगल्या लवंगा आणा या उपायासाठी. अकरा लवंगा यावरती ठेवायच्यात, अकरा वेलची ठेवायच्यात, थोडेसे तांदूळ वरती आपल्याला ठेवायचे आहेत. आता यावरती आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत. या ठिकाणी तुम्ही या ज्या वस्तू आहेत त्या एकवीस एकवीस अशा देखील वापरू शकता किंवा अकरा अकरा अशा वापरू शकता. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला एक दागिना जो आहे सोन्याचा तर तो ठेवायचा आहे. कुठलाही दागिना तुम्ही तुमचा ठेवू शकता. कानातील जे असतात सोन्याचे ते ठेवू शकता, अंगठी ठेवू शकता, कुठलाही दागिना तुमच्या घरातील सदस्यांचा देखील तुम्ही ठेवू शकता किंवा स्वतःचा ठेवू शकता. अशा पद्धतीने हळद कुंकू वाहून घ्यायचं या नाण्यांवरती आणि सोन्याच्या दागिन्यावरती. तुमच्याकडे चांदीचं कॉईन असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर असा आपल्याला हा अक्षय कलश भरून घ्यायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेलाच का करायचा आहे, कारण आपण अक्षय तृतीयेला ज्या काही शुभ गोष्टी करतो तर त्या नेहमी अक्षय राहतात, म्हणजेच त्यांचा कधीच नाश होत नाही किंवा त्या गोष्टी संपुष्टात येत नाहीत. म्हणून तर आपण या दिवशी सोनं, चांदी यासारख्या मौल्यवान वस्तू आपल्या घरामध्ये आणणं खूप शुभ असतं. कारण या दिवशी केलेली सोन्याची चांदीची जी वस्तू आहे तर त्या आपल्याकडे अक्षय राहतात, कधीच आपला साठा जो आहे त्या गोष्टींचा कमी होत नाही, तो दिवसेंदिवस वाढीस लागतो. म्हणून आपल्याला अक्षय तृतीये दिवशी सोन्या किंवा चांदीची खरेदी करायची असते. कारण बघा, आता या कलशामध्ये आपण ज्या काही वस्तू भरलेल्या आहेत, आता तांदूळ जे भरलेले आहेत, तांदूळ म्हणजे काय, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणजेच काय धनधान्य, सुखसमृद्धी, भरभराटी यांचं प्रतीक आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडू नये, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, लक्ष्मीने अखंड वास करावा, यासाठी आपल्याला हा जो कलश आहे तो तांदळाने भरायचा असतो. त्याचबरोबर यामध्ये आपण नाणी ठेवलेली आहेत. बघा, नाण्यांमध्ये माता लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे तुम्ही कुठलंही चित्र बघा माता लक्ष्मीचं, त्यामध्ये माता लक्ष्मीच्या हातातून मोहरा पडताना म्हणजेच काय तर नाणी पडताना दिसतात. म्हणजेच काय, माता लक्ष्मी जी आहे ती नेहमी नाण्यांमध्ये वास करत असते आणि त्यामुळे आपल्याला ही जी नाणी आहेत ती या कलशामध्ये भरायची आहे. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असावा वर्षभर किंवा कधीही आपल्या घरातून माता लक्ष्मीने निघून जाऊ नये, तिने नेहमी आपल्या घरामध्ये राहावे, यासाठी आपल्याला नाण्यांची पूजा करायची आहे. आता सोनं आपल्याला पूजायचं आहे किंवा चांदीचं कॉईन का पूजायचं आहे, तर सोनं जे आहे तर त्यामध्ये देखील माता लक्ष्मी वास करत असते आणि या कलशामध्ये आपण ते ठेवतोय कारण का तर आपला जो सोन्या चांदीचा साठा आहे तो दिवसेंदिवस वाढत जावा, आपली दिवसेंदिवस येणाऱ्या वर्षामध्ये प्रगती व्हावी, हा त्यामागचा हेतू असतो. आणि जे हळकुंड वापरलेलं आहे ते मी आधीच सांगितलं तुम्हाला, तर हळकुंड वापरायचं ते भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे आणि जी वेलची आणि लवंग आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करते, त्यामुळे आपल्याला या दोन वस्तू आवर्जून वापरायच्यात. असा आपल्याला अक्षय कलश भरायचा आहे आणि एखाद्या तामणामध्ये किंवा स्टीलच्या डिशमध्ये तो ठेवायचा आहे. आणि आपलं जे देवघर आहे तर देवघरामध्ये तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर हा कलश जो आहे तो ठेवायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या कलशाला धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची तुम्हाला आरती म्हणून घ्यायची आहे.
व्यंकटेश स्तोत्राचं पठण आणि श्रीसुक्ताचं पठण तुम्ही अवश्य करा किंवा यूट्यूबला ते ऐका. असा कलश जो आहे तो दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतात. अखंड वास त्यांचा आपल्या घरामध्ये राहतो. आपल्याला धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही आणि आपली दिवसेंदिवस वर्षभर प्रगती होत राहते. आता दुसऱ्या दिवशी याच्यातील साहित्याचं काय करायचं, जे तांदूळ आहे ते तुम्ही स्वतः वापरायचे. तुमचा तांदळाचा डबा आहे त्यामध्ये तांदूळ तुम्ही टाकायचे. थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा याच्यातील तांदळाची तुम्ही थोडीशी खीर करू शकता. उरलेले तांदूळ तांब तांदळाच्या डब्यात तुम्ही ठेवायचे आहेत तुमच्या. त्याचबरोबर वेलची आणि लवंग जे आहे ते तुम्ही रोज चहामध्ये टाकू शकता, ती फेकून द्यायची नाही तुम्हाला. किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना तुम्ही एक वेलची किंवा लवंग तोंडामध्ये ठेवू शकता किंवा ते त्याचा वापर चहामध्ये करू शकता. गोड पदार्थांमध्ये शक्यतो याचा वापर करा. जी नाणी आहेत ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जपून ठेवा, ती शक्यतो खर्च करू नका. तुमच्या तिजोरीमध्ये ही नाणी ठेवल्याने नक्कीच आपल्या धनाचा साठा हा वाढत जातो. त्याचबरोबर जे दागिने आहेत तुम्ही ठेवलेले ते तुम्ही अर्थातच वापरू शकता. जी सुपारी आहे ती तुम्ही देवघरामध्ये त्याचं पूजन करू शकता किंवा मग तिजोरीमध्ये ते नाण्यांबरोबरच तुम्ही ठेवू शकता. आणि हळकुंड जे आहे ते तुम्ही हळदीमध्ये मिक्स करू शकता किंवा हळदीच्या डब्यामध्ये ते ठेवू शकता. तर अवश्य सर्वांनी अक्षय तृतीये दिवशी असा अक्षय कलश बनवा आणि तो आपल्या देव्हाऱ्यामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.